मित्रांनो, उत्तर भारतीय विकास सेनेचे अध्यक्ष सुनील शुक्ला यांनी राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. राज ठाकरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांच्या पक्षाची मान्यता रद्द करावी अशी मागणी या याचिकेद्वारे शुक्ला यांनी केली आहे. राज ठाकरे हे उत्तर भारतीय लोकांविरोधात हिंसेला पाठिंबा देत आहेत, त्यामुळे त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा तसेच त्यांच्या पक्षाची मान्यता देखील रद्द करावी असं शुक्ला यांनी त्यांच्या याचिकेत म्हटलं आहे. शुक्ला यांची याचिका सर्वोच्च न्यायालयाने स्वीकारली आहे. महाराष्ट्रात भाषेची सक्ती व्हावी आणि व्यवहारात ही भाषा वापरली जावी यासाठी मनसेने आक्रमक आंदोलन सुरू केलं होतं. राज्यातील बँकांमध्ये मराठी भाषा वापरली जाते की नाही हे तपासण्याचे आदेश मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना दिले होते. त्यानुसार मनसे कार्यकर्ते विविध बँकांमध्ये जाऊन मराठीचा आग्रह धरू लागले. तिथे मराठी भाषेत व्यवहार होत आहे की नाही ते तपासू लागले. दरम्यान मनसे कार्यकर्त्यांनी मराठीला विरोध करणाऱ्या काही बँक कर्मचाऱ्यांच्या कानशिलात लगावल्या. परिणामी उत्तर भारतीय विकास सेनेने राज ठाकरे यांच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली आहे. मनसे धार्मिक द्वेष पसरवत असल्याचं या याचिकाकर्त्यांनी म्हटलं आहे. यावर शिवसेनेचे खासदार Sanjay Raut यांनी आक्षेप घेतला आहे. राऊत म्हणाले, धार्मिक द्वेषाचा विषय असेल तर सर्वप्रथम भाजपाची मान्यता रद्द करायला हवी. Sanjay Raut म्हणाले, धार्मिक द्वेष हा विषय असेल तर सर्वात आधी भारतीय जनता पार्टीची मान्यता रद्द करायला हवी. धार्मिक द्वेष धर्मांधता पसरवण्याचं काम या देशात कोणी जर करत असेल तर ते काम भाजपा करताय. भाजपाचे प्रचारक कोणतीतरी धीरेंद्र शास्त्री असं म्हणतात की कोणत्याही गावात मुसलमानाने राहता कामा नये, गावामध्ये केवळ हिंदूंनी राहावं, अशा प्रकारची भाषा करणारे लोकही या देशात आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.